नमस्कार मंडळी, आज आजी करणार आहे दोडक्याची भाजी.
भाजी
कशी होणार आजी भाजी?
काळी थोडी चाळून घेऊ राहिली शिरा.
पहिल्यांदा आता तुम्ही हे करू राहिलाय का? शिरा साळून घ्यायला लागले लागताय का?
हम्म.
हे बघा, अशा पद्धतीने आजी, तुमच्याकडे चाकू असेल तर चाकूचा उपयोग करा. आजी का आता येळा आहे, येळ्याचा उपयोग करताय आजी. व्यवस्थितपणे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे बाहेरची. बघा शिरा जे अशा मस्तपैकी दोडक्याचे आता शिरा काढताय, अशा काढून घ्यायच्या आहे तुम्हाला. आजी का आता आहे दोन दोडके आणि आता आजी करणार आहे घरच्या मसाल्यामध्ये काळ्या काळ्या मसाल्यामध्ये कालवण काळी भाजी. हे बघा अशा पद्धतीने आजी चिरताय. हे बघा अशा चार फोडी.
करून घ्यायचं, मसाला भरायचा.
आता याच्यामध्ये मसाला भरायचा का आजी?
हम्म.
हे बघा अशा थोड्या थोड्या मोठ्या फोडी करायच्या आहे ज्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा. आजी सांगा कसा भरणार तुम्ही मसाला?
हे आता मसाला झाला का मसाला भरून शिजत घालणार. मसाला करून शिजत घालणार.
पहिल्यांदा हे शिजत घालायचे का?
हम्म.
हे बघा अशा पद्धतीने तुम्ही पण फोडी करा, ही एक नंबर भाजी होणार आहे. तुम्ही बघतच राहा आजीच्या हातचा मसाला पण आणि आणि दोडक्याची भाजी कशी व्यवस्थितपणे आपल्याला दोडक्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण की ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. काही मावा बिवा असतो त्याच्यावर आळ्या असतात बाहेरून. पाण्यात आता भिजत ठेवलेलं आहे आजीने. हे बघा आता आजी हिरव्या मिरच्याचा वापर न करता लाल मिरच्याचा वापर करते आहे.
जसं असलं तसं.
हे बघा काय डेट खुडून घ्यायचे आहे आपल्याला मिरच्यांचे, जेणेकरून त्या मिक्सरमध्ये कचकच नाही लागली पाहिजे कालवणामध्ये. हे बघा आणि इकडे दोडके भिजत ठेवलेले आहे. हे बघा आता आजी बारीक खोबरं करताय आणि ही आता काळ्या मसाल्याची तयारी चालू आहे. आता घरच्या घरी बघा आजी कसं मसाला तयार करणार एकदम स्वादिष्ट भाजीला. आता बारीक खोबरं घ्यायचं आहे ते जेणेकरून आता मिरच्या खोबरं घेतलेले आहे ते पण वापरायचे. आता व्यवस्थित हे आपल्याला तव्यावर गरम करून घ्यायचं आहे ना पहिल्यांदा, मग त्याच्यानंतर मिक्सरमध्ये न्यायचं आहे.
हं.
बघा हे बघा आता आजी खोबरं टाकताय तव्यावर, ते व्यवस्थित आता कसा काळा मसाला तयार करतात भाजीला ते पण सांगणार. एकदम गावरान पद्धतीचे, एकदम घरची पद्धत आहे बघा गावाकडची. अशा पद्धतीने आजीने खेड्यावरची ही पद्धत आहे.
खेड्यावरची.
एक ओगळी तेल घेतलेले आहे आणि खोबरं एकदम लाल परतून द्यायचं आहे. बघा खाली अजून एक कांदा भुजत ठेवलेला होता आजीने.
कांदाच तिथे राहिला मध्ये. हे बघा आत्ताच आजींनी धन टाकलेले आहे. धन आणि खोबरं व्यवस्थित आता लाल होऊन द्यायचं आणि खुली खालून बघा चुलीमध्ये जाळ जोरदार चालू आहे, वरती दूर दिसत असन. आजीचा हा मसाल्याचा डबा आणि इथं तीन कांदे बघा बुजत ठेवले होते आजीनं चुली मध्ये. आता हळद टाकलेली आहे, व्यवस्थितपणे हलवून घ्यायची आहे आपल्याला. बघा तुम्हाला म्हणजे तुम्ही पण असा आजीसारखा मसाला तयार करू शकतात.
हम्म.
अशा पद्धतीने काळा मसाला तयार करायला मस्त असतो, खायला भाजी पण चांगली लागते. आता थाटामध्ये काढून घेतलेले आहे आजीने. त्याच्यानंतर आजीने लगेचच फोडून कांदे टाकलेले आहे बघा, जेणेकरून ते लवकर तुटले पाहिजे, भाजले पाहिजे. असे चांगले तेलामध्ये गरम करून घ्यायचं आहे त्यांना. हे बघा आजीने मिरच्या घेतल्या, लाल मिरच्या कांद्या संग टाकलेले आहे आणि दोन्ही पण तेल टाकून व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि काळा मसाला बघा आजी किती एक नंबर करते, ते पण घरच्या घरी स्वादिष्ट असा मसाला तयार करतात. आणि आपली दोडक्याची भाजी होणार आहे एक नंबर मस्तपैकी, खायला पण गावाकडची चव येणार आहे.
ताटा ताठा मसाला करतो.
हे म्हणजे आता ताजा ताजा मसाला तयार करतात आजींचं म्हणणं आहे. आता आजीने बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. का घेतात आजी बाजरीचं पीठ?
थोडीशी चव येते, घट होतं कालवण.
घट होतं कालवण आणि चव येते म्हणून आजीने घेतलेलं आहे पीठ बाजरीचं. आणि इथं आपला ताजा ताजा असा मसाला तयार करून आणणार आजीने आता गरम करून घेतलेला आहे सगळा.
काळाच मसाला आहे.
हा कशासाठी वापरणार तुम्ही? घरी बनवले ना आजी?
आम्ही घरी बनवली.
हा कशासाठी वापरायले तुम्ही आता?
ही फोडणी द्यासाठी थोडंसं.
हे बघा आजीने आता लगेचच तीन वगैरे तेल टाकणार आहे व्यवस्थितपणे भाजीसाठी. ही दोडक्याची भाजी. आणि आता हे बघा आजींचा कोणता मसाला हा काळा, आणि याने काय होतं खाण्यास चव येते का?
का काळा मसाला.
काय काय वापरलेलं आहे या मसाल्यामध्ये?
चव येते. याला मिरे, लवंगा, खडा मसाला.
अजून
मग जेवढे मसाले राहते तेवढे वापरले.
आजीने तेवढे मेन मेन गोष्टी असतात ना ते सर्व वापरलेलं आहे या मसाल्यामध्ये. आणि तो मसाल्याचा वापर म्हणजे एक नंबर करता आजी काळ्या भाजीला दरवेळेस. घरचा मसाला एक काहींना वाटत असं हा एकाचा मसाला नाही, पण आजी घरच्या घरी बनवतात. आजीने आता लाल मिरची टाकलेली आहे जेणेकरून तरी यासाठी कांदा कोथिंबीर मसाला तो पण घरचाच आहे.
कांदा कोथिंबीर.
आणि बघा या दोडक्याच्या पुढे आता कढईमध्ये टाकू राहिलेले आहे शिजण्यासाठी. व्यवस्थितपणे आपल्याला तो हलवून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे, जेणेकरून काय होतं आजी सगळे का माखला पाहिजे ना आपला मसाला, काळा मसाला, तरीचा मसाला.
परतून घ्यायचा. हम्म माखत.
हे बघा आजींचं जाडं मीठ आता अंदाजानुसार टाकताय आणि भाजी एकदम चुलीवरची होणार आहे आणि खायला पण स्वादिष्ट आणि खमंग भाजी लागते ही. आता आजींचं अजून जाडं मीठ संपणे बघा अजून किती भरपूर मीठ आहे.
हे घे.
हे बघा आता आता आजी पाणी टाकू राहिले जेणेकरून वाफ दाबायची आहे आपल्याला दोडक्याची. आत्ताच आजी वाफ दाबू राहिले बघा दोडक्याची. आणि त्याच्यानंतर आजी ते शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मसाला भरणार आहे दळून आणून. बघा मसाला किती एक नंबर करताय घरच्या घरी ताजा ताजा भाजीसाठी. तर आजीने लगेचच वाफ काढलेली आहे आणि हा मसाला बारीक करून आणलेला होता मिक्सरमधून.
कुठे अवघड झालं.
हा मिक्सर मिक्सरमध्ये बघा पाणी टाकून आता याच्यामध्ये आपल्याला दोडक्यामध्ये टाकायचं आहे आणि एकदम घट्ट भाजी करणार आहे आजी आज रविवार शनिवारची.
घट्ट कालवण.
हे बघा किती स्वादिष्ट दिसते. हे बघा आजीने अजून पाणी टाकायचं वाढवल्यानंतर प्रयत्न घेतलेला आहे. आता आजी पाणी अजून वाढवत आहे भाजीमध्ये आणि एक चुलीवरची भाजी एक नंबर असते. आजीने आपल्यासाठी बनवलेली आहे आज दोडक्याची भाजी आणि व्यवस्थित ती गरम होऊन द्यायची आहे आपल्याला पाच ते दहा मिनिटं चुलीवरती. बघा उकळी आली पाहिजे आणि त्याच्यातील एकदम काळे मसाल्यात ही आजीने घरच्या मसाल्यात बनवलेली आहे ही भाजी. तुम्ही पण अशी बनवू शकता, भाजी खायला पण खूप स्वादिष्ट आहे.
आरक उतारला पाहिजे तर जशी टाइम शिजून द्यायची. उकळ्या आल्या आल्या नाही घ्यायची शिजून.
आणि चुलीवरती चांगली चव राहते ना भाजीला
हम्म. दबाना शिजत माणूस शिजून देत पोटभर.
आणि जास्त थोडी ग घट्ट पण होती ना.
हम्म.
फायनली आपली अशी भाजी झालेली आहे दोडक्याची.
उतरायची आता.
आता उतरून घेणार आहे आजी, मग त्याच्यानंतर इकडे लगेच चपात्याची तयारी झालेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने. तुम्ही पण अशी भाजी बनवा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.